नमस्कार विद्यार्थी मित्र हो, आज या व्हर्च्युअल क्लासरूमच्या माध्यमातून आपण इयत्ता सहावीच्या सामान्य विज्ञान या विषयातील प्रकरण पहिले म्हणजेच नैसर्गिक साधन संपत्ती, नैसर्गिक संसाधने, हवा, पाणी आणि जमीन या घटकाविषयी अधिक माहिती घेणार आहोत. नैसर्गिक संसाधने म्हणजे काय, तर पृथ्वीवरील सजीव सृष्टी टिकून राहण्यासाठी आणि त्यांच्या मूलभूत गरजा पूर्ण करण्यासाठी हवा, पाणी व जमीन यांची अत्यंत आवश्यकता असते आणि त्यांनाच नैसर्गिक संसाधने असे म्हणतात. पृथ्वीवरील असणाऱ्या हवा, पाणी आणि जमीन यांना अनुक्रमे वातावरण, जलावरण आणि शिलावरण असे संबोधले जाते. आपण आजच्या भागामध्ये जलावरण अर्थातच पाणी या घटकाविषयी अधिक माहिती घेणार आहोत. चला तर मग पीपीटीच्या माध्यमातून पाहूयात पाणी या घटकाविषयी. इयत्ता सहावी, प्रकरण पहिले, नैसर्गिक संसाधने, हवा, पाणी आणि जमीन. आपण आत्ताच पाहिले, नैसर्गिक संसाधने म्हणजेच पृथ्वीवरील सजीव सृष्टी टिकून राहण्यासाठी त्यांच्या मूलभूत गरजा पूर्ण करण्यासाठी हवा, पाणी आणि जमीन हे घटक अत्यंत महत्त्वाचे आहेत आणि त्यांनाच नैसर्गिक संसाधने असे म्हणतात. मुलांनो, आपल्या पृथ्वीचा पृष्ठभाग जमीन आणि पाणी म्हणजेच शिलावरण व जलावरण याने बनलेला आहे. आपल्या पृथ्वीवर एकाहत्तर टक्के पाणी तर एकोणतीस टक्के जमीन आहे. विद्यार्थी मित्रांनो, सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत आपल्याला वेगवेगळ्या कामासाठी पाण्याची गरज असते. आपण दिवसभरात आंघोळीसाठी अंदाजे दहा लिटर, दात घासण्यासाठी दोन लिटर, कपडे भांडी धुण्यासाठी शंभर लिटर, स्वयंपाक करण्यासाठी दहा लिटर, आणि पिण्यासाठी चार लिटर पाणी वापरतो. म्हणजेच आपण अंदाजे एकशे छत्तीस लिटर पाणी दिवसभरामध्ये वापरत असतो. आपल्याला जसे पिण्यासाठी तीन चार लिटर पाण्याची गरज असते, तसेच इतर सजीवांना देखील त्यांच्या आकारमानानुसार पाणी लागत असते. सांगायचा मुद्दा इतकाच विद्यार्थी मित्रांनो की प्रत्येक सजीवाला जगण्यासाठी पाण्याची आवश्यकता अर्थातच गरज असते आणि प्रत्येक सजीवाची पाण्याची गरज ही मात्र वेगवेगळी असते. यावरूनच पाण्याचे महत्त्व आपल्याला नक्कीच लक्षात येईल. आपल्या मानवी शरीरात सुद्धा रक्तापेक्षा पाणीच जास्त आहे. प्राण्यांमध्ये रक्त, वनस्पतींमधील रसद्रव्य यांमध्ये देखील पाण्याचे प्रमाण सर्वाधिक असते. लक्षात घ्या, कोणत्याही सजीवाला पाण्याशिवाय जिवंत राहणे शक्य नाही आणि म्हणूनच पाण्याला जीवन असे म्हणतात. आता आपण पाहणार आहोत हे पाणी तयार तरी कसे होते बरे? तर लक्षात घ्या मुलांनो, हायड्रोजन वायूचे हवेत ज्वलन झाल्यास तो ऑक्सिजनशी संयोग पावतो. या संयोगातून पाण्याची निर्मिती होते. थोडक्यात पाणी तयार होण्यासाठी ऑक्सिजन व हायड्रोजन वायूची गरज असते. आता आपण पाहणार आहोत पाण्याचे वेगवेगळे गुणधर्म. विद्यार्थी मित्रांनो, आपण मागील इयत्तेमध्ये पाण्याचे गुणधर्म किंवा वैशिष्ट्य शिकलो आहोत. यामध्ये पाणी हे रंगहीन आहे, म्हणजेच पाण्याला कोणताही रंग नाही. दुसरं म्हणजे पाणी हे गंधहीन आहे, म्हणजेच पाण्याला कोणत्याही प्रकारचा वासही नाही. तिसरं म्हणजे पाणी हे चवहीन आहे, म्हणजेच पाण्याला कोणतीही चव नाही. पाणी हे आकारहीन आहे, म्हणजेच पाण्याला कोणताही आकार नाही. पाणी ज्या भांड्यात असते त्या भांड्याचा आकार ते प्राप्त होत त्याला प्राप्त होतो. तसेच प्रवाहिता हा देखील पाण्याचा गुणधर्म आहे. मुलांनो, तुम्हाला माहीत आहे का पाण्याला वैश्विक द्रावक असेही म्हटले जाते, कारण पाण्याला रंग नाही, वास नाही, चव नाही आणि पाण्यामध्ये अनेक पदार्थ सहज विरघळले जातात, म्हणून पाण्याला वैश्विक द्रावक असे संबोधले जाते. आता आपण पाहणार आहोत पाण्याच्या अवस्था. मुलांनो, सर्वसाधारण तापमानात पाणी हे तीन अवस्थांमध्ये आढळते. पाण्याला थंड केले की त्याचा बर्फ होतो. अशा वेळेस पाण्याला त्या वस्तूंमध्ये ठेवून गोठवले जाते आणि त्या वस्तूचा आकार पाण्याला प्राप्त होतो. ही पाण्याची स्थायुरूप अवस्था.
बर्फाला थोडे गरम केले तर त्याचे पुन्हा पाणी होते. यालाच पाण्याची द्रवरूप अवस्था असे म्हणतात. तर बरका मुलांनो, पाण्याला जर आपण गरम केले तर पाणी उकळते आणि त्याची वाफ होते. ही पाण्याची वायुरूप अवस्था होय. म्हणजेच मुलांनो, पाण्याच्या स्थायू, द्रव आणि वायू अशा तीन अवस्था आपल्याला पाहायला मिळतात. आता आपण पाहूयात पृथ्वीवरील पाण्याचे वितरण. आपण पाहत आहात, आपल्याला हे माहीत आहे की पृथ्वीवरील पाणी एकाहत्तर टक्के एवढे पाणी आहे, तर एकोणतीस टक्के एवढी जमीन आहे. या एकाहत्तर टक्के पाण्यापैकी समुद्र आणि महासागरामध्ये सत्त्याण्णव टक्के पाणी आहे. बर्फ व भूगर्भातील पाणी हे दोन पॉईंट सात टक्के इतके आहे, तर पिण्यासाठी उपलब्ध पाणी हे केवळ शून्य पॉईंट तीन टक्के इतकेच उपलब्ध आहे. आपल्याला पाणी कुठून मिळते? आपण या आधी जलचक्र पाहिलेच आहे, म्हणजे पाऊस कसा पडतो हे आपल्याला माहीत आहे. एक लक्षात घ्या मुलांनो, पृथ्वीवरील पाण्याचे नियमन हे जलचक्राद्वारे होते, हे आपण मागील इयत्तेत पाहिलेच आहे. पाऊस पडण्यासाठी महत्त्वाची असते ती म्हणजे पाण्याची वाफ. ही वाफ समुद्र, महासागर याद्वारे पुरवली जाते आणि पाऊस पडतो. ह्या पाण्याचे विविध स्रोत आहेत ते आपण पाहणार आहोत. जमिनीवरील पाण्याचे स्रोत. पाणी आपल्याला कुठून मिळते? तर ओढे, नदी, तळे, सरोवरे आणि झरे हे जमिनीवरील पाण्याचे स्रोत आहेत. भूगर्भातील म्हणजे जमिनीतील पाण्याचे स्रोत कोणते? तर कूपननलिका, हातपंप, विहिरी हे भूगर्भातील पाण्याचे स्रोत आहेत. पाण्याचे मानवनिर्मित स्रोत कुठले? तर बांधारे, बंधारे व धरणे. आपण पाहिले विद्यार्थी मित्रांनो, पृथ्वीवरील पाण्याची टक्केवारी ही जरी जास्त असली तरी देखील आज पाणी टंचाई ही एक जागतिक समस्या निर्माण झाली आहे, कारण वापरण्यायोग्य पाणी हे फक्त शून्य पॉईंट तीन टक्के इतकेच आहे. आणि ह्याची कारणे कोणती आहेत? तर वाढती लोकसंख्या, वाढते उद्योगधंदे, शेती, रस्ते बांधकाम यासाठी पाण्याचा अनिर्बंध वापर होत आहे आणि म्हणूनच पाणी टंचाई ही समस्या निर्माण झालेली आहे.
आता आपण पाहूयात की पाणी टंचाईवर उपाय कुठले, पाणी बचत कशा प्रकारे करू शकतो. तर मुलांनो, पाणी हे आपलं जीवन आहे, हे आपल्याला माहीतच आहे. सजीवांसाठी पाण्याला कोणताही दुसरा पर्याय होऊ शकत नाही, तेव्हा पाणी बचत करणे ही आपली जबाबदारी आहे, याची आपल्याला पूर्ण जाणीव व्हावी. तेव्हा पाणी बचतीसाठी आपण काय काय करू शकतो बरं? तर पाण्याचा काळजीपूर्वक व काटकसरीने वापर करणे, पाणी अडवणे आणि जिरवणे, जास्तीत जास्त पाणी जि-, जमिनीत जिरवणे म्हणजेच भूगर्भातील पाणी साठा वाढवणे, शक्य तिथे पाणी साठवणे, पाण्याचा पुन्हा पुन्हा वापर म्हणजेच पुनर्वापर करणे आणि सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे जलप्रदूषण टाळणे हे पाणी बचतीचे उपाय आहे. आता आपण आज शिकलेल्या किंवा आज माहिती घेतलेल्या घटकाविषयी थोडक्यात उजळणी करूयात. चला तर मग पाहूयात व्हाईट बोर्डवर. आज आपण सामान्य विज्ञान या विषयातील नैसर्गिक संसाधने, हवा, पाणी आणि जमीन या घटकाविषयी माहिती घेतली. यातील पाणी ह्या उपघटकाविषयी आपण अधिक माहिती घेतली आहे. यामध्ये आपण पाहिले नैसर्गिक संसाधने, हवा, पाणी आणि जमीन हे मूलभूत घटक आहेत, यांनाच नैसर्गिक संसाधने असे म्हणतात. यामध्ये आपण पाण्याचे महत्त्व पाहिले. पाणी कसे तयार होते? हायड्रोजन आणि ऑक्सिजन या वायूंच्या संयोगातून पाण्याची निर्मिती होते. पाण्याचे गुणधर्म देखील आपण पाहिले. यामध्ये पाणी हे रंगहीन आहे, चवहीन आहे, गंधहीन आहे, पाण्याला कोणताही आकार नाही आणि पाण्याला प्रवाहिता हा गुणधर्म आहे. तसेच पाण्याला वैश्विक द्रावक म्हणतात हे देखील आपण पाहिले. पाण्याला रंग, वास, गंध हे नसल्यामुळे आणि पाण्यामध्ये अनेक पदार्थ विरघळत असल्यामुळे पाण्याला वैश्विक द्रावक असं म्हणतात. पाण्याच्या तीन अवस्था विद्यार्थी मित्रांनो आपण पाहिल्या. एक म्हणजे स्थायुरूप अवस्था, त्याच्यामध्ये आपण बर्फ पाहिला. दुसरं वायू द्रवरूप अवस्था म्हणजेच पाणी, तर वायुरूप अवस्था म्हणजेच पाण्याची वाफ. ह्या तीन अवस्था स्थायू, द्रव आणि वायू ह्या तीन अवस्था आपण यामध्ये पाहिल्या. यानंतर पृथ्वीवरील पाण्याचे स्रोत, यामध्ये जमिनीवरील पाण्याचे स्रोत आपण पाहिले, भूगर्भातील पाण्याचे स्रोत तसेच मानवनिर्मित पाण्याचे स्रोत आपण ह्यामध्ये अभ्यासले. जलचक्र जे मागील इयत्तेपासून तुम्ही अभ्यासले आहे त्याचाही त्याचा देखील अभ्यास या घटकात आपण केला.
पाणी टंचाई ही जागतिक समस्या होऊन बसलेली आहे. याची अनेक कारणे आहेत. त्याच्यामध्ये लोकसंख्या वाढ आहे, उद्योगधंद्यांची वाढ आहे, शेतीसाठी लागणारं पाणी आहे, रस्ते आणि बांधकाम याच्यासाठी पाण्याचा अनिर्बंध वापर आहे आणि जलप्रदूषण ही देखील हे देखील एक कारण आहे. आणि ह्यामुळे पाणी टंचाईसारखी जागतिक समस्या आज उद्भवलेली आहे. ह्या समस्येचं समस्येवर उपाय म्हणून पाणी बचतीचे उपाय कोणते आहेत तर पाण्याचा काळजीपूर्वक आणि काटकसरीने वापर करणे, पाणी अडवा पाणी जिरवा, तसंच शक्य तिथे पाणी साठवा, भूगर्भातील पाण्याचा साठा वाढवणे आणि जलप्रदूषण टाळणे ह्या गोष्टी आपण करू शकतो. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण नैसर्गिक संसाधने यामधील पाणी घटकाविषयी माहिती घेतली. तुम्हाला पाठ नक्कीच आवडला असेल आणि तुम्ही देखील तुमच्या वहीमध्ये पाणी बचतीचे उपाय लिहून काढणार आहात. धन्यवाद. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण नैसर्गिक संसाधने हवा, पाणी आणि जमीन ह्या घटकातील पाणी ह्या उपघटकाविषयी माहिती घेतली. तुम्हाला हा पाठ नक्कीच आवडला असेल आणि तुम्ही तुमच्या वहीमध्ये पाणी बचतीचे उपाय लिहिणार आहात. धन्यवाद.